नमस्कार. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना आहे तरी काय? यामध्ये एका हप्त्याचे प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षणादरम्यान प्रतिदिन पाचशे रुपये भत्ता दिला जातो. प्रशिक्षण झाल्यानंतर टूलकिट खरेदी करण्याकरता वीस हजार रुपये दिले जाते. जर स्वतःचा रोजगार निर्मितीसाठी जर स्वतःचा रोजगार करा निर्मित करायचा असेल तर त्यासाठी बँकेमार्फत कर्ज दिले जाते. एक एक लाख किंवा तीन लाखाचे कर्ज दिले जाते. यासाठी अठरा प्रकारचे व्यवसाय आहे यामध्ये. आणि हा अर्ज श्रमिक पोर्टलवर करायचा आहे. त्यासाठी कागदपत्र काय? आधार कार्ड, पॅन कार्ड, जात प्रमाणपत्र, रहि उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल, पासबुक असेल, पत्त्याचा पुरावा असेल, मोबाईल वैध नंबर असेल, पासफोटो असेल, ओळखपत्र असेल इत्यादी कागदपत्र लागतात. आणि ग्रामीण भागात असेल तर ग्रामविकास अधिकाऱ्याकडे पडताळणीसाठी जातो किंवा पंचायत राज विभागाकडे हा पडताळणीसाठी जातो. शहरी भागात असेल तर कार्यकारी अधिकाऱ्याकडे तो प्रथम स्तरीय पडताळणीसाठी जातो. तर यात मर्यादासुद्धा आहे वयाची, अठरा वर्षापेक्षा जास्त असणे आणि पन्नासपेक्षा पन्नास वर्षापेक्षा कमी असणे. सर मान्यता प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे ट्रेडचे. आणि एकशे चाळीस जातीपैकी एक जात असणे आवश्यक आहे. याच्यामध्ये भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. आपण याबद्दल सविस्तर पाहूया योजना काय. प्रधानमंत्री विश्वकर्मा योज योजनेअंतर्गत सर्व काही सुरळीत झाले असले तरी पारंपरिक व्यवसायामध्ये जे गुंतलेले आहे कारागिरांसाठी एक वरदानापेक्षा कमी नाही. या योजनेअंतर्गत पारंपरिक व्यवसायाशी संबंधित तरुण कामगिरांना अठरा व्यवसायामध्ये एका आठवड्याचे मोफत प्रशिक्षण दिले जाईल. प्रशिक्षणादरम्यान त्यांना प्रतिदिन पाचशे रुपये भत्ता दिला जाईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना टूल किट खरेदी करण्या करण्यासाठी वीस हजार रुपये दिले जातील. याशिवाय त्यांना स्वतःचे रोजगार निर्मि निर्माण करण्यासाठी बँकेमार्फत एक ते तीन लाख रुपयाचे कर्ज हमीशिवाय दिले जाईल. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत देशातील पारंपरिक पारंपरिक कारागीर जसे सुतार असेल, नाई, कुंभारकाम कर करणाऱ्या शिंपी, हस्तकला आणि संबंधित अठरा प्रकारच्या व्यवसायाशी निगडीत कारागिरांना या एका आठवड्याचे विनामूल्य प्रशिक्षण दिले जाईल आणि टूल किट खरेदी करण्यासाठी वीस हजार रुपये देण्यात येईल. रोजगार निर्मितीसाठी बँकेमार्फत हमीशिवाय पाच टक्के वार्षिक व्याजदराने दोन हप्त्यामध्ये तीन लाख रुपये कर्ज दिले जाईल. योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारांनी श्रमिक पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्जदारांचा त्रिस्तरीय पडताळणीनंतर त्यांना योजनेचा लाभ दिला जाईल. ग्रामीण आणि शहरी संस्थांसाठी पडताळणीसाठी स्वतंत्र यंत्रणा आहेत. ग्रामीण भागात पडताळणीसाठी जबाबदारी ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाकडे आली आहे. त्यामुळे शहरी भागात प्रथम स्तरीय पडताळणी कार्यकारी अधिकारी करतील. त्यासाठी आवश्यक असणारे कागदपत्र आहे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल, जात प्रमाणपत्र असेल, ओळखपत्र असेल, पत्त्याचा पुरावा असेल, पासपोर्ट आकाराचा फोटो असेल, बँक पासबुक असेल, वैध मोबाईल नंबर असेल. तर पी एम पी एम विश्वकर्मा योजनेसाठी अर्ज मिळवण्यासाठी पात्र उमेदवार. पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत अर्ज मिळवण्यासाठी व्यक्ती किंवा संबंधित अठरा क्षेत्रातील असणे आवश्यक आहे. अठरा क्षेत्रातील कारा कामगारांना या योजनेत कर्ज मिळू शकते. सुतार असेल, बोट किंवा नाव बनवणारे असेल, लोहार असेल, टाळे बनवणारे कारागीर असेल, सोनार असेल, कुंभार, शिल्पकार, मिस्त्री असेल, मच्छीमार असेल, टूल किंवा निर्माता असेल, दगड फोडणारे मजूर असेल, मोची कारागीर असेल, टोपली, चटई, झाडू बनवणारे, बाहुले आणि इतर पारंपरिक व्यवसाय, खेळणी उत्पादन, नावी, हार बनवणारे धोबी असेल, शिंपी असेल. पी एम विश्वकर्मा स्कीम अर्ज मिळवण्यासाठीची पात्रता: अर्जदार भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. अर्जदार विश्वकर्मा योजनेअंतर्गत अठरा क्षेत्रापैकी एकामधील असावा. अर्जदारांचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त आणि पन्नास वर्षापेक्षा कमी असावे. मान्यताप्राप्त संस्थेशी संबंधित ट्रेडचे प्रमाणपत्र आवश्यक आहे आणि योजनेतील समाविष्ट केलेल्या एकशे चाळीस जातीपैकी एक असणे आवश्यक आहे. नमस्कार.